नमस्कार, मी मनाली, news eighteen लोकमतमध्ये आपलं स्वागत. सकाळचे अकरा वाजलेत. आत्ताच्या या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या या बुलेटिनमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या dadar आमदार sada sarvankar यांनी देखील बंडखोरी केल्यानं एकच खळबळ उडाली. सरवणकरांसारखा कट्टर शिवसैनिक शिंदे गटात सामील झाल्यानं शिवसेनाही हादरून गेली. सरवणकरांच्या बंडखोरीचं नेमकं कारण काय हे त्यांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये स्पष्ट केलंय. तर उद्धव ठाकरे हेच आपले नेते असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आणि सर्वात प्रथम त्यांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये आपल्या मनातील खदखद जनतेसमोर मांडली.
साधारणतः पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी ला शाखा प्रमुख झालो. त्यापूर्वी मी गटप्रमुख होतो, उपशाखा प्रमुख होतो, शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद होते आणि त्या दिवसापासून आम्ही आज तगायत एकनिष्ठेने काम केलं. मतदारसंघ बांधला आणि या मतदारसंघात आदेश बांदेकर सारखा जर उपरा येऊन उभा राहणार असेल तर या वेळेला आम्ही काय करायला हवं? बंड. आणि ज्या वेळेला मला जर बोलून सांगितलं असतं की ठीक आहे, आम्ही आदेश बांदेकरला देतोय, तू शांत बस, बसलो असतो मी. पण मनोहर जोशीने तुझी तिकीट कापली, मनोहर जोशींचं घर जाऊन जाळ, ह्या प्रकारचा आदेश हा संजय राऊतांनी दिला आणि मला एका वेगळ्या सापळ्यात फसवण्याचं काम केलं. मी काय करायला हवं अशा वेळेला? काय करायला हवं मी? हा पक्ष सरकारामध्ये अग्रगण्य आणि प्रमुख्याचा पक्ष आहे अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण झालं आणि हा पक्ष आपलं बिलकुल कामं करत नाही हे ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला मग आम्हाला असं वाटलं की शिवसेना या नावानेच जर काही पुढे जाता येणार असेल, मतदारांची काही कामं करता करणं शक्य असेल तर तशा दृष्टीने शिंदे साहेबांशी बोलून हा एक मार्ग शोधण्याचा हा प्रयत्न होता. एकनिष्ठ हा मतदारांशी आहे आणि त्यामुळे मतदारांची ज्यांनी मला मतदान केलंय त्यांची जर कामं होणार असतील तर मला आनंद होता, पण त्यांची कुठलीही कामं होत नाहीत आणि त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागला. आम्ही कोणीही शिवसेनेच्या विरुद्ध नाही, पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या विरुद्ध नाही, ते शिंदे साहेबही नाहीत. मात्र मतदारसंघातली कामं ह्याला आम्ही प्राधान्य दिलं आणि ती जर कामं होणार नसतील तर मात्र काहीतरी वेगळा मार्ग शोधावा या दृष्टीने हा प्रयत्न आहे. जे सरकार कामच करत नसेल त्या सरकार अडचणीत येईल का नाही याची चिंता करण्या एवढी सुद्धा वेळ नव्हती. त्याचं कारणच आहे आज माझ्या इथे एकशे साठ कुटुंब हे रस्त्यावर आहेत, धोकादायक बिल्डिंग आहे, महानगरपालिकेने लाईट कापलं, पाणी कापलं, लोक रस्त्यावर आहेत. हे समस्या सुद्धा आम्ही शासनाकडे सांगितल्या. मंत्री महोदय जितेंद्र आव्हाड आहेत, कधीही या प्रश्नांकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. किंबहुना हे प्रश्न गुंतागुंतीचे कसे होतील या दृष्टीनेच त्यांनी प्रयत्न केले आणि म्हणून आम्ही साहेबांना सांगत होतो की साहेब हे शिवसेना संपवतायत, गिळंकृत करतायत, यांच्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. दुर्दैव आहे ते झालं नाही आणि म्हणून अशा प्रकारचा निर्णय घ्यायला लागला.
राष्ट्रवादी, मी आता जे सांगितलं त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडने कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, किंबहुना प्रकल्प थांबवण्याचे आणि नागरिकांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं. संजय राऊतांच्या बाबतीत ते जे काही बोलीभाषा करतायत, जराही कुठे शिवसेना भवनावरती काय असेल तर sada sarvankar एकटा तर एकटा मिळेल ती फौज घेऊन तिथे उभा राहायचा. सामन्यावरती ह्याने अग्रलेख लिहायचे वाटेल तसे आणि त्यांच्या संरक्षणासाठी सदा सरवणकरच जायचा. कधीही आम्ही एक मिनिट सुद्धा लेट केलेलं नाही. मला असं वाटतं विभाग प्रमुख आणि शिवसेनेचा एक आमदार म्हणून पक्षाचे आदेश आम्ही तंतोतंत पाळत होतो, कधीही गद्दारी केली नाही किंवा बेईमानी केली नाही. तक्रारी शिवसेनेचे जे नेते आहेत अनिल देसाई, विनायक राऊत, अनिल परब या सगळ्यांना जाऊन ह्या व्यथा मांडल्या. यापैकी एकाही नेत्यामध्ये ही ताकद नव्हती का हे प्रश्न सोडवण्याचं धाडस किंवा त्या मंत्र्याला फोन करून सांगण्याची की हे प्रश्न ते सुटले पाहिजेत. दोष माझ्यापेक्षा जास्त असेल तो संजय राऊतांवरती आहे, निष्ठावंत शिवने शिवसैनिकांचा. जे उपरे आहेत ना त्यांचं सोडून द्या, स्वार्थासाठी आलेले किंवा पद मिळाली नाही म्हणून जे काही आता चिडलेले दिसत आहेत ना, पण जो खरा हाडामासाचा शिवसैनिक आहे आज संजय राऊतांमुळे सगळं होतंय, अशा प्रकारची भावना या शिवसैनिकांमध्ये झालेली आहे.
आणि यानंतर आता एक महत्त्वाची बातमी भाजपच्या गोटातून येते, ती म्हणजे बारा आणि तेरा जुलै रोजी औरंगाबादमध्ये होणारी महाराष्ट्र भाजपची कार्यसमितीची बैठक रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही कार्यसमितीची बैठक रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय आणि या बैठकीला खुद्द अमित शहा सुद्धा उपस्थित राहणार होते. मात्र ही बैठक आता रद्द करण्यात आल्याची माहिती कळते. तर आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्यासोबत आहेत. तुषार, बारा आणि तेरा जुलैची औरंगाबादमधली बैठक भाजपच्या कार्यसमितीची रद्द झालेली आहे. खुद्द अमित शहा उपस्थित असणार होते तरी देखील बैठक रद्द झाली आहे. काय नेमकं कारण आहे?
म्हणाले आपण जर पाहिलं असेल तर आता राज्यामध्ये सध्या ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत या पार्श्वभूमीवरती भाजपाचे सर्व वरिष्ठ नेते आपल्याला मुंबईच्या बाहेर जायला जाताना पाहायला मिळत नाही. एकीकडे आपल्याला केंद्रीय समितीची या ठिकाणी बैठक असताना देखील भाजपाच्या सर्व नेत्यांनी वरिष्ठ नेत्यांची परवानगी घेऊन त्या बैठकीला गैरहजेरी लावणार आहेत.
हम्म हम्म
त्याचप्रमाणे बारा आणि तेरा जुलैला जी महाराष्ट्र भाजपाची कार्यसमितीची बैठक होणार आहे ती बैठक देखील या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. कारण की आता ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये सर्व भाजपाच्या लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहावं असा आदेश या ठिकाणी भाजपाकडून काढण्यात आलेला आहे. किंबहुना सर्व आमदारांना देखील सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही एकोणतीस तारखेलाच आता मुंबईमध्ये दाखल व्हा. अशा पार्श्वभूमीवरती येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसांमधल्या ज्या काही भाजपाच्या बैठक आहेत त्या रद्द करण्यात आल्याची आपल्याला माहिती मिळते.
धन्यवाद तुषार या सविस्तर माहितीसाठी.
तर मविआ सरकार अल्पमतात असून राज्यात सत्ता स्थापनेबाबत लवकरात लवकर पावलं उचलली जातील असं शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर यांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या खास मुलाखतीत सांगितलंय. आमची नाराजी ही उद्धव ठाकरेंवर नसून मविआ सरकारवर आहे, आपण मविआ सरकारवर नाराज आहोत असंही केसरकर म्हणाले. तर राऊतांमुळेच शिवसेनेचं नुकसान होत असल्याचा पुनरुच्चारही त्यांनी केलाय.
त्याला एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ लागू नये असं मला वाटतं, कारण ज्याला अधिवेशन कॉल केलं जातं त्याला कॉल करताना त्याला मिनिमम वेळ दिला जातो आणि हे सगळं गृहीत धरून अधिवेशन लवकरात लवकर यावं, फ्लोअर टेस्ट व्हावी, नवीन सरकार व्हावं. परंतु नवीन सरकार येणं जेवढ्या जरुरीचं आहे तेवढंच ही मतं आणि दुभंगलेली मनं जुळणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तेव्हा सरकार बनत असताना ते उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने बनावं असं मला अजूनही मनापासून वाटतं आणि तसं ते घडलं तर शेवट गोड होईल. And everything is well that ends well. त्याच्यामुळे शेवट गोड व्हावा एवढीच अपेक्षा आहे. आदित्य साहेबांनी सांगितलं की पिकलेली पानं आहेत गळून पडणार. अरे परंतु त्या पानाने तुम्हाला त्या ठिकाणी सावली दिली ना, म्हणून तुम्ही त्यांना पिकलेली पानं म्हणणार का? म्हणून तुम्ही घाण म्हणणार का? ही भाषाच मुळात आदित्यजींना आणि आदित्यजींच्या स्वभावाला न शोभणारी अशी भाषा आहे. मी वारंवार तयार केली. हे जे म्हटलं गेलं, आमच्या पक्षातली घाण गेली, आमचा पक्ष स्वच्छ झाला, हे आदित्यजींच्या तोंडातलं वाक्य आहे ना, हे वाक्य आम्हाला खटकतं. आम्ही त्यांच्यावर टीका नाही करणार, कारण आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. आपण म्हणताय की भाजप राज्यपालांची भेट घेणार आहे, तर त्यांचा पक्ष आहे स्वतःचा, ते घेऊ शकतात. कारण शेवटी असं आहे की विश्वासदर्शक ठराव किंवा राज्य चालवण्यासाठी आवश्यक बहुमत लागतं आणि ते बहुमत आज आघाडीकडे नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग मुद्दाम कोणीतरी जाऊन सांगणं किंवा अर्ज करणं, नवीन हे बोलवणं, आणि ही जी एक वेडी आशा आहे की आमदार आमच्याकडे येतील, आल्यानंतर आम्ही त्यांना प्रेशराईज करू, तर ही वेडी आशा आहे एवढं मला सांगायचं आहे. मी काल सुद्धा आवाहन केलं होतं, तुमचे जर आमदार इथं असतील तर तुम्ही खुशाल सांगा, आम्ही त्यांना आणून पोहोचवू मुंबईला. असं नाही आहे, सगळे स्वतःच्या मनाने आलेले आहेत. आणि ह्या ज्या काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये, कुठे जोडेमारे आंदोलन, कोणाच्या ह्याच्यावर हा जो काय हिंसाचार चाललेला आहे, हा हिंसाचार ताबडतोब थांबवला गेला पाहिजे. त्यांना वस्तुस्थिती कळली पाहिजे आणि ही वस्तुस्थिती कळल्यानंतर सुद्धा ते येणार असतील रस्त्यावर तर मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो. परंतु इथं भावना भडकवण्यात आलेल्या आहेत, भावना भडकवण्याची भाषणं करण्यात आलेली आहे आणि हे थांबलं पाहिजे. कारण तुम्ही निवडणूक लढवली सेना भाजप म्हणून एकत्र, आणि तो जर जनमताचा कौल असेल तर त्या जनमताचा कौलाचा आदर महाविकास आघाडीने केला नाही, त्यावेळेला सुद्धा आम्ही गप्प का राहिलो? तर आम्हाला वाटलं होतं की उद्धव साहेबांना जे वचन दिलं गेलं होतं त्याची पूर्तता झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सुरुवातीच्या काळात शांत राहिलो. परंतु नंतर जी परिस्थिती उभा तयार झाली त्याच्यावर प्रत्येक आमदारांनी आपली मनं तयार केली आणि आज जे काय सगळीकडे फिरलं जातंय, काही नेते सगळीकडे फिरतायत, काही दिवसापूर्वी ते हे करू शकले असते परंतु करण्यात आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. काही स्टेटमेंट आमच्या विरुद्ध काढू नका, तुमच्याबद्दलच्या आदरापोटी आम्ही गप्प आहोत. हे बघा, मी माझ्या एकट्याच्या वतीने बोलत नाही, मी बावन्न आमच्या बरोबर जी एकावन्न बावन्न लोक आहेत त्यांच्या वतीने मी बोलतोय की असं करू नका. हे आदर कधीतरी एक अशी स्टेज येते की मग त्याच्या पलीकडे जाऊन लोकांना आपलं तोंड उघडण्याची मग गरज भासते आणि ती स्थिती कधी येता कामा नये. मला अत्यंत आदर आहे आणि आदर आहे म्हणून मी आलो शिवसेनेमध्ये, दुसऱ्या कशासाठी आलो नाही. मी जाहीर आवाहन केलेलं आहे की आदरणीय प्राईम मिनिस्टर साहेबांचं आणि मुख्यमंत्री साहेबांचे अतिशय चांगले संबंध आहेत, व्यक्तिगत संबंध आहेत, त्यांनी त्यांच्याशी बोलावं, कारण हा शेवटी सेना आणि भाजपमधला प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्याशी बोलावं आणि त्यांनी त्याच्यातून मार्ग काढावा. आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते काय म्हणणार? आणि तुम्ही अजून जर बोलत नसाल तर मग ते योग्य आहे की अयोग्य ह्याचा निर्णय जनतेने घेतला पाहिजे. शेवटी तुम्ही एकत्र इलेक्शन लढवलं, निश्चितपणे काही चुकीचे आरोप झाले त्याच्यामुळे उद्धव साहेब दुखवले गेले, आम्हाला मान्य आहे, परंतु आपल्या दुखावण्याच्या पलीकडे महाराष्ट्राची जनता आहे, त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राचं हित आहे. जे हित बाळासाहेबांनी बघितलं, जे हित उद्धव साहेब बघतात, ते हित त्यांनी तसं बघावं, बोलावं.
तर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा बंडखोर आमदार आणि भाजपवर निशाणा साधलाय. यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनाही सल्ला दिलाय. फडणवीसांनी या डबक्यात उतरून स्वतःची आणि भाजपची प्रतिष्ठा धुळीस मिळवू नये असं राऊत म्हणाले. तसंच ईडीला वाटलं तर त्यांनी मला अटक करावी असं आवाहनही संजय राऊत यांनी दिलंय. तर या संपूर्ण प्रकरणी संजय राऊतांनी आज प्रतिक्रिया दिलेली आहे. फडणवीसांनी डबक्यात उतरू नये तर भाजपची प्रतिष्ठा धुळीस मिळेल. संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस यांना हा सल्ला दिला असून गुवाहाटीत बसून सल्ले देऊ नका असं सांगायलाही संजय राऊत विसरलेले नाही.
त्यांनी आता सध्या जे डबकं झालं आहे त्या डबक्यात उतरू नये, त्यांची प्रतिष्ठा होईल असं माझं त्यांना एक मित्र म्हणून सांगणं आहे. ज्या पद्धतीचं डबकं काही लोकांनी तयार केलं आहे राजकारणात, डबक्यात बेडूक राहतात. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षानं स्वतः त्या डबक्यात उतरून काही करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पक्षाची, प्रधानमंत्री मोदींची आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांची कमालीची अप्रतिष्ठा होईल असं माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. आणि मला खात्री आहे की ते त्या डबक्यात किंवा त्या नरकात उडी मारणार नाहीत.
एकनाथ शिंदे.
उद्धव साहेबांना काय करायचं आहे ते निर्णय घ्यायला ते समर्थ आहे. गुवाहाटीमध्ये बसून सल्ले देऊ नका. मार्गदर्शक मंडळ नेमलेलं नाही तिकडे. इथे या, इथे बोला. पुढे काही दिवस हे पक्षाचे कार्यक्रम आहेत, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. या दरम्यान जर ईडीला वाटलं की त्यांना मला अटक करायची आहे तर मी जिथून आहे तिथून त्यांनी मला अटक करू शकतात. तिथून आमच्यासारख्या लोकांना बेकायदेशीरपणे तुरुंगात टाकून हे राज्य चालवायचा काही लोकांचा प्रयत्न असेल तर आम्ही तुरुंगात जायला देशासाठी, दुसऱ्या स्वातंत्र्यासाठी तयार आहोत. काही दिवसांनी मग आम्हाला सुद्धा त्यांना पेन्शन द्यावं लागेल आणि ताम्रपट द्यावा लागेल स्वातंत्र्य सैनिक म्हणून.
तर आता अनिल देसाईंनी सुद्धा एक दावा केलाय. शिंदे गटात गेलेले शिवसेनेचे वीस आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा प्रवक्ते अनिल देसाई यांनी केलाय आणि या आमदारांना पुन्हा शिवसेनेत परतायचं असून इतकंच नाही तर सभागृहात जर विश्वासदर्शक ठरावावर मतदान झालं तर ते मविआच्या बाजूनच उभं राहतील असा दावा सुद्धा अनिल देसाई यांनी केलाय.
कुछ ऐसे बीस के ऊपर विधायक हैं जो शीर्ष नेतृत्व के, शिवसेना के शीर्ष नेतृत्व के साथ में संपर्क में है और वो आना भी चाहते हैं. उन्होंने यहाँ तक भी अपनी बात रखी है कि अगर मुंबई में आते हैं या हाउस में आते हैं, हाउस में अगर जब जब विश्वास दर्शक के लिए अगर जाएंगे, कॉन्फिडेंस मोशन के लिए जाएंगे, तब महाविकास आघाड़ी के पक्ष में, शिवसेना के पक्ष में समर्थन रहेगा उनका.
तर आता आणखी एक बातमी ती म्हणजे एकनाथ शिंदे गट राज्यपाल कोश्यारींची भेट कधी घेणार याची उत्सुकता लागलेली असताना तर राज्यातले अपक्ष आमदार भगतसिंग कोश्यारींची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. हे सगळे अपक्ष राज्यपालांना भेटून अविश्वासदर्शक ठराव मांडण्याची मागणी करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे महाविकास आघाडीकडून सरकार वाचवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत. भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना मोठं विधान त्यांनी केलंय. चिखलीकरांचं हे विधान असून येत्या दोन तीन दिवसात राज्यात भाजपचं सरकार येईल आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असा दावा भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकरांनी केलाय.
येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये राज्यामध्ये सत्तांतर होईल. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत शिवसेनेचे चाळीस आणि पूर्वी भाजपला पाठिंबा न दिलेले दहा असे पन्नास आमदार त्यांच्यासोबत आहेत. एकनाथ शिंदे साहेब लवकर निर्णय घेतील आणि लवकरच देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
तर राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी बावीस ते चोवीस जून दरम्यान मंजुरी दिलेल्या ठराव आणि परिपत्रकांची संपूर्ण माहिती मागवून घेतली असून राज्यपालांनी मुख्य सचिवांना त्यासंबंधीचे आदेश दिले. मविआ सरकारनं या कालावधीत तब्बल एकशे साठ शासकीय ठरावांना मंजुरी दिली होती आणि या संदर्भात विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी राज्यपालांना पत्रही लिहिलं होतं आणि त्यानंतर आता राज्यपालांनी या आदेशाची माहिती मागवली. तर गुवाहाटीमध्ये ठाण मांडून बसलेले एकनाथ शिंदे गट येत्या गुरुवारी राज्यात परतण्याची शक्यता असल्याची सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला माहिती दिली आहे. हे आमदार मुंबईत आल्यानंतर राज्यपालांना भेटतील आणि बहुमत चाचणीची मागणी करणार असल्याची शक्यता आहे. तसंच सभागृहात कोणत्याही क्षणी ठाकरे सरकारविरोधात विश्वासदर्शक प्रस्ताव येण्याची सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे. तर गुवाहाटीतील अपक्ष आमदार राज्यपालांकडे आता बहुमत चाचणीची मागणी करण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला ही माहिती दिली असून हे आमदार मुंबईत आल्यानंतर राज्यपालांना भेटून बहुमत चाचणीची मागणी करणार असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर सभागृहात कोणत्याही क्षणी ठाकरे सरकारविरोधात विश्वासदर्शक प्रस्ताव येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि यानंतर थेट जाणार आहोत, प्रवीण दरेकर बोलतायत.
एट सांगू ना?
मुझे लगता है ये उचित नहीं है, कानूनन ठीक नहीं है, क्योंकि सरकारी अल्पमत में है तो इसी प्रकार का निर्णय लेना उचित नहीं.
ते काय नाव घ्यायचं?
इसलिए महामहिम राज्यपाल महोदय को मैंने बताया, खत लिखा कि आप ये करना नहीं, और राज्यपाल महोदय ने हस्तक्षेप करके इसके बारे में कार्रवाई की मांग की है, उत्तर उनका मांगा है. अरे असं काय यार, हिंदीत घेतात आणि मराठीला पाठवून देतात.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा news eighteen Lokmat.
आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आत्ता एक ब्रेकिंग बातमी, ती म्हणजे मुंबईमधल्या कुर्ला येथील नेहरू नगरमध्ये चार मजली इमारत कोसळली असून या दुर्घटनेत दोन जण ठार झालेली आहेत, तर दहा जण जखमी झाल्याचं कळतंय. जखमींना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पालिकेकडून या इमारतीला खाली करण्याची नोटीसही देण्यात आलेली होती. तर नोटिशीनंतरही आठ ते दहा कुटुंब या इमारतीत राहत होते.
है। यहाँ पे जोर का धमाका हुआ. जैसे ही धमाका हुआ, आजू बाजू के जो रहने वाले हैं सब लोग आए, देखा तो बहुत बड़ी चार माले की बिल्डिंग है ये और वैसे ही नीचे कोलैप्स हो गई. ये बिल्डिंग में करीब सारे रहने वाले जो हैं वो कामगार लोग हैं. बिल्डिंग के में काम करने वाले कामगार लोग रहते हैं. अ, जैसे ही बिल्डिंग गिरी तो ऊपर रहने चौथे माले पे कुछ लोग थे, दस से बारह लोग थे, जिनको हमारे स्थानिक लोगों ने बड़ी मेहनत से और सुरक्षित सुरक्षितता से साड़ी की दोरी बना के सबको नीचे उतारा, सुरक्षित उतारा. सबसे मेन बात है और बहुत मराठीमधून मी म्हणेल कौतुकाची गोष्ट आहे की सगळ्यांना सुरक्षितरित्या माझ्या स्थानिक नग लोकांनी त्यांना खाल काढलेलं आहे.
बारह लोग हमने निकाले, अभी सात लोग और चार पांच लोग हमको दिख रहे हैं, दिख रहे हैं यानी आवाज, जो एक का आवाज आ रहा है, एक दिख रहे, बोल रहे, उन्होंने बोला इतने इतने लोग हैं, ये सत्रह हो गए और पांच लोग करीबन है, ऐसा वो पहला वाला आदमी बोल रहा है.
जी। जी। हं. जी.
और अभी एक आया है कि ये बिल्डिंग में जो गिरी नहीं, बीच में से गई है, पूरी तरफ से कोलैप्स नहीं है, उसमें तीन लोग हैं, लेकिन वो निकालने के लिए भी बहुत टाइम जाएगा.
जी.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तर राज्यातल्या सत्ता संघर्ष संबंधातील बातम्या आणि इतरत्र बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर असाच सुरू राहणार आहे. तेव्हा पाहत राहा news eighteen Lokmat.